इंद्रजिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है.
प्रचंड प्रतिसाद दिला. अगदी त्याच पद्धतीने आज शिवराज्याभिषेक सोहळ्यास देखील अतिशय सुंदर प्रतिसाद या ठिकाणी आहे. मंदिरासमोर आगीचे मर्दानी खेळ अतिशय सुंदररित्या सादर केले जात आहे. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन द्यायचंय. स्टेजवर येणार आहे. या ठिकाणी हा पूर्ण पोर्शन कार्यक्रमासाठी लागणार आहे. दोरीच्या आतमध्ये कृपया कोणी प्रेक्षक थांबू नये, कारण कलाकारांची कला त्या ठिकाणी सादर होणार आहे. काही नृत्य या सोहळ्यामध्ये आहेत, ती नृत्य इथे समोर खाली होणार आहेत, तरी त्या ठिकाणी सादर केली जाणार आहे. त्यामुळे कलाकारांसाठी ती जागा मोकळी ठेवायची आहे. कृपया पोलीस प्रशासनाला, स्वयंसेवकांना सहकार्य करा आणि कार्यक्रमाचा चांगल्या प्रकारे आस्वाद घ्या. साठी वाट द्यायची आहे, रस्ता करून द्यायचा आहे. बोला छत्रपती शिवाजी maharaj की जय. भवानी.
जय शिवाजी, जय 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 भवानी. वंदना शिवरायांना, वंदना शिवरायांना.
गणपते गणपते सकल अधिपते महागणपते असुर कर्दना शंभुनंदना रसरक्त समर देवते मुजरा तव चरणा मुजरा तव चरणा मुजरा तव चरणा मुजरा तव चरणा.
महाराष्ट्र ज्वालामुखीच्या उदरातून जन्मलेला काळ्या कातळाचा हा प्रदेश. महाराष्ट्राचा ध्वज होता भगवा. सहस्त्रावधींचा इतिहास सांगत सांगत तो तेजानं झळकत होता. या भूमीवर महाराष्ट्र भवानीनं यज्ञच मांडला होता. या यज्ञकुंडातून शिवशलाका प्रखर तेजानं झळकली. शिवतेजानं मराठ्यांचे देशी स्वराज्याचा भंडार उधळला आणि 350 वर्षांचं ग्रहण सुटलं. स्वराज्य सूर्य उदयाला आला. स्वराज्याच्या रोपट्याचा कल्पवृक्ष झाला. त्याच्या सावलीत अवघी अवघी रयत विसावली. जोचे वांछील तो ते लाहो, पसायदान सार्थ जाहले. पाच पातशाया आणि टोपीकरांवर शिवास्त्राचे तडाखे बसत होते. देवगिरी, चितोड, कर्णावती आणि अशाच कित्येक भंगलेल्या सिंहासनांची स्वप्ने रायगडावर सांधली जात होती. मराठ्यांचं अभिषिक्त राज्य उभं राहत होतं. पारदास्याच्या शृंखला तोडून स्वातंत्र्य देवता मुक्त हस्तानं राजास आशीर्वाद देती झाली. शिवराय आणि कोण होते हे पंडित? ते पंडित होते साक्षात वेदनारायण, श्री काशी क्षेत्राचे अग्रपूजेचे अधिकारी, ज्ञानभास्कर, विश्वामित्र गोत्र उत्पन्न विश्वेश्वर भट्ट बिन दिवाकर भट्ट उर्फ गागा भट्ट.
आई साहेब, आपला आशीर्वाद असावा.
आपण थोर आचार्य, वेदोनारायण अशी आपली ख्याती. आपण आम्हास.
आम्ही आचार्य? आई साहेब, आम्ही आचार्य केवळ धर्मग्रंथांचे, पण आपण स्वतः आचार्य आहात धर्मसंस्थापनेच्या. गंगेपेक्षा श्रेष्ठ तुमचे चरण कमळ आणि दर्शन. तुम्ही साक्षात धर्ममाता आणि वेदमाता आहात.
तुमच्या उदरी जन्म घेण्याचे भाग्य आम्हास लाभले नाही, पण या मावळ्यांप्रमाणे मीही आपला मुलगाच आहे. आई साहेब, आपला आशीर्वाद असावा.
औक्षवंत व्हा.
आणि गागाभट्टांना आईसाहेबांचं गुणवर्णन करण्याचा मोह आवरता आला नाही.
कादंबिनीव नवजीवनदान हेतु सौदामिनीव सकला अरिविनाशनाय आलिंबिनी भवती राज.
शत्रूंचा नाश करणारे, राजगडावर सर्वांचे आश्रयस्थान होणाऱ्या महाराज शहाजीराजांच्या पत्नीचा, आईसाहेब जिजाऊंचा विजय असो, विजय असो. गागाभट्टांनी आईसाहेबांचा जय जयकार केला. हिंदवी स्वराज्य पाहून गागाभट्टांचं अंतःकरण उचंबळून आलं.
महाराज, हे सारे स्वराज्य रामराज्य पाहून आम्ही धन्य झालो. श्री कृष्णासम आपण धर्मसंस्थापना केली. 0.75 लाख घोडा, हत्ती, लष्कर, आरमार, गडकोट उभे केलेत, तरीही तुम्हा सिंहासन नाही, मस्तकी छत्रचामरे नाही. या
सिंहासनावर राजा म्हणून बसण्यासाठी आम्ही हे कधी केलंच नाही. हे स्वराज्य श्री शंभूच्या इच्छेनं आणि आई जगदंबेच्या आशीर्वादानं निर्माण झालंय. या स्वराज्यासाठी आमचे कित्येक सवंगडी कामी आले. सिंहासनावर बसावं ते प्रत्यक्ष श्री जगदीश्वरानं आणि आमच्या कैलासवासी झालेल्या हरेक मावळ्यानंच. नाही नाही आचार्य, सिंहासनाधीश्वर होण्याचा मान आमचा नाही. इदम न मम.
महाराज, आपले विचार खूप खूप धन्य आहेत. पण महाराज, ज्या स्वराज्यासाठी तुमच्या सवंगड्यांनी आपल्या प्राणांचं मोल दिलं, ते स्वराज्य जगत मान्यता मिळाल्याशिवाय मूर्त होणार नाही. महाराज, या स्वराज्याच्या भविष्यासाठी, कल्याणासाठी कर्तव्य म्हणून तुम्हाला छत्रपती सिंहासनाधीश्वर झालंच पाहिजे.
स्वराज्याच्या चिरंतन कल्याणासाठी तुम्हाला राज्याभिषेक करून घ्यावाच लागेल. स्वतंत्र राज्य, स्वतंत्र ध्वज हे तुमच्या आबासाहेबांचं स्वप्न होतं. माता पित्याचं स्वप्न पूर्ण करणं हेच आदर्श पुत्राचं कर्तव्य. विसरू नका, तुमचा जन्म रघुवंशात झालाय. तुम्ही श्रीरामाचे वारस आहात. या साऱ्या रयतेच्या मनीही आपण छत्रपती व्हावं ऐसे फार आहे. सेवबा, तुमचा राज्याभिषेक म्हणजे आमच्या आजवरच्या व्रताचं उद्यापन आहे. आता केवळ स्वराज्याचं साकार रूप पाहणं हीच शेवटची इच्छा आहे आमची. जगदंब जगदंब.
मासाहेब, अहो आपली इच्छा आहे पौरोहित्य आपण करावं.
अखेर महाराजांनी मान्यता दिली. रायगड आनंदला, स्वराज्य आनंदलं. सर्वात जास्त आनंद झाला या महाराष्ट्र भूमीला.
सौराज्याच्या ऐक लोक हो, सौराज्याच्या ऐक लोक हो, वासुदेव सांगतो. अन रायगडावर शिवपा राजा राजयज्ञ मांडतो. अन रायगडावर शिवपा राजा राजयज्ञ मांडतो. दान पाऊल दान पाऊल वासुदेवाला दान पाऊल, दान पाऊल दान पाऊल वासुदेवाला दान पाऊल. म्लेच्छ हटवूनी राजवाडवी, म्लेच्छ हटवूनी राजवाडवी, रयतेला राखतो. दैन्य दुःख अंधार हरुनिया स्वतंत्र रवी धावतो. दैन्य दुःख अंधार हरुनिया स्वतंत्र रवी धावतो. राजा राजयज्ञ मांडतो. दान पाऊल दान पाऊल भवानी आईचं दान पाऊल, दान पाऊल दान पाऊल वासुदेवाला दान पाऊल. हो हळद लागली धरणीला, हो सातही सरिता आल्या. राज.
रायगडाच्या अंगणी सजे सोहळा राजाचा, रायगडाच्या अंगणी सजे सोहळा राजाचा. किती सांगू ते सांगू ग किती आनंद मनाचा. रायगडाच्या अंगणी सजे सोहळा राजाचा, रायगडाच्या अंगणी सजे सोहळा राजाचा. आली लक्ष्मी वैकुंठाहून माहेरा.
औक्षवंत व्हा.
महाराष्ट्रात अयोध्या अवतरली. 350 वर्षानंतर मराठी मुलखात किल्ले रायगडावर 32 मन सुवर्ण सिंहासन अवतरले. महाद्वारावर तोरण चढली. भगवा ध्वज अविरत फडफडत होता. देवदेवतांना आमंत्रणे गेली. तुम्ही संबळ घेऊन कार्य सिद्धीस न्यायला या. यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत जाणता राजा सिंहासनाधीश्वर होत होता. राजचिन्ह झळाळली. नगारे आनंदाने आपली छाती पडवून घेत होते. शिंगतुताऱ्या हसत होत्या, खळखळत होत्या. थोरल्या maharaj साहेबांच्या आकस्मिक जाण्यानं सह्याद्रीला पडलेल्या चिरा रायगडावर सांध्या जात होत्या. आज शहाजीराजे अवघ्या स्वराज्याचे थोरले maharaj जगदीश्वराच्या डोळ्यांनी आपल्या वारसाला पाहत होते. जिजाऊंचा पुत्र आज मराठ्यांचा पहिला अभिषिक्त.
यो हलत है, यो हलत है, यो हलत है. सख्र जिमी शैल पर, अर्क तब फैल पर, विघ्न की रैल पर, लंबोदर देखिए, लंबोदर देखिए. राम दश कंध पर, भीम जरासंध पर, भूषण जो सिंधु पर, कुंभज भी सेखिए, कुंभज भी सेखिए. हर जो अनंग पर, गरुड़ जो भुजंग पर, कौरव के अंग पर, पारथ जो देखिए, पारथ जो देखिए. बाज जो विहंग पर, सिंह जो मतंग पर, लिंच चतुरंग पर, देखिए.
समिंदराची आई एकवीरा, माझी एकवीरा, माझी एकवीरा, सांभाळ आई तुझ्या लेकरा, तुझ्या लेकरा, तुझ्या लेकरा. लागू दे दौलत चढणीला, उंच चढणीला, उंच चढणीला. नारळ वाहीन दर्याला, राजा दर्याला, राजा दर्याला. समिंदराची आई एकवीरा, माझी एकवीरा. कराला चाप पैसला रे, दात पैसला रे, दात पैसला. अंधेरी उंदेरी गड सजला, आर गड सजला, आर गड सजला. शिवासन सोन्याचं राजाचं, शिवबा राजाचं, माझ्या राजाचं. रयतेच राज कधी सोन्याचं, राज सोन्याचं, माझ्या राजाचं, राज सोन्याचं, माझ्या राजाचं.
राजा शिवछत्रपती की जय! राजा शिवछत्रपती की जय!
स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. आज आपण या भव्य नेत्रदीपक सोहळ्याला जे साक्षीदार झालो आहे.